नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
इथे पंधरा क्रमांकाचा प्रश्न बघा. चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे तीन एक्स अधिक सात एक्स आहेत, तर त्या कोनांची मापे सांगा. आता इथे आपल्याला काय दिलेली आहेत? चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे दिलेली आहेत, तीन एक्स आणि सात एक्स. मग सम्मुख कोनांचं माप किती असतं? एकशे ऐंशी अंश असतं, कारण ते पूरक कोन असतात. मग आता आपण काय करायचं, तीन एक्स अधिक सात एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. मग हे सोडवल्यावर आपल्याला एक्स बरोबर किती मिळतं? अठरा मिळतं. मग अठरा जर मिळाले तर मग तीन एक्सचं माप आपल्याला तीन गुणिले अठरा करायचं चोपन्न आणि सात गुणिले अठरा करायचं ते मिळतं एकशे सव्वीस. म्हणजे इथे पर्याय क्रमांक दोन आपल्याला मिळाला. म्हणजे त्यातील एका कोणाचं माप चोपन्न असणार आहे आणि एका कोणाचं माप एकशे सव्वीस असणार आहे. आता इथे प्रश्न क्रमांक सोळा बघा काय आहे. आकृतीवरून रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. चौकोन पी क्यू आर एस हा सात सेंटीमीटर बाजू असलेला चौरस आहे. तर इथे जी आकृती दिलेली आहे त्यामध्ये ही बाजू किती आहे? सात सेंटीमीटर आणि <coughs> हे वर्तुळाचं केंद्रबिंदू आहे. तर आता ही बा रेषा जर आपण अशी पूर्ण मारली तरी हा काय होतो? व्यास होतो वर्तुळाचा. अशी पूर्ण घेतली तरी काय होणार आहे? व्यास होणार आहे. म्हणजेच आता ही जर सात सेंटीमीटर असणार आहे तर ही पण काय असणार आहे? सात सेंटीमीटर असणार आहे आपली, कारण ती ही हिला ही कशी असणार आहे? समांतर. म्हणजे हा व्यास काय असणार आहे? ह्या रेषेला समांतर आहे. तर मग आता आपल्याला काय करायचं आहे की हा चौरसाची आपल्याला आधी क्षेत्रफळ काढून घ्यावं लागणार आहे. मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग. मग आता स बाजू किती दिलेली आहे? सात सेंटीमीटर दिलेली आहे. मग सातचा वर्ग किती होतो? एकोणपन्नास. मग त्या आता वर्तुळाचं क्षेत्रफळ, मग त्याचं सूत्र त्याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे की बावीस छेद सात गुणिले आरचा वर्ग म्हणजे तीन पॉईंट पाच गुणिले तीन पॉईंट पाच म्हणजे ही त्रिज्या. तीन पॉईंट पाच म्हणजे काय झाली? त्रिज्या. कारण ही सात सेंटीमीटर काय आहे? हा पूर्ण व्यास आहे. मग व्यासाच्या निम्मी किती असते? त्रिज्या. म्हणून हे आपण तीन पॉईंट पाच घेतले. मग हे पूर्ण सोडवल्यावरती आपल्याला किती मिळतात? अडतीस पॉईंट पन्नास. मग आता त्यांनी आपल्याला काय विचारले की रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा, म्हणजे हा जो रेखांकित भाग दिलेला आहे याचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. मग आता ह्या चौरसाच्या क्षेत्रफळातून आपल्याला काय करायचं आहे, वर्तुळाचं क्षेत्रफळ वजा करायचं आहे. मग आपल्याला काय मिळणार आहे, रेखांकित भागाचं क्षेत्रफळ. ते केल्यावरती आपल्याला दहा पॉईंट पन्नास हे काय मिळतं, ह्या रेखांकित भागाचं क्षेत्रफळ मिळतं. याचा पर्याय क्रमांक आहे एक. आता पुढचा प्रश्न बघा सतरा नंबरचा, तो आहे वर्तुळाचा व्यास चौदा सेंटीमीटर आहे तर त्याचा परिघ किती. आता व्यास चौदा सेंटीमीटर आहे म्हणजे इथे त्रिज्या आपल्याला काय असणार आहे, ती सात सेंटीमीटर असणार आहे. त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते. आता आपल्याला त्यांनी काय विचारलं आहे, परिघ विचारलं आहे. परिघाचं सूत्र आहे वर्तुळाच्या वर्तुळाचा परिघ बरोबर दोन पाय आर. मग इथं किमती ठेवायच्या सगळ्या आणि उत्तर आपल्याला मिळतं चव्वेचाळीस. मग इथं पर्याय क्रमांक येतो एक. इथे प्रश्न क्रमांक अठरा बघा काय आहे. एका बसच्या चाकाची त्रिज्या शून्य पूर्णांक पस्तीस मीटर आहे. दोन गावांमधील बावीस किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी त्या चाकाचे किती फेरे होतील. आता इथे पहिल्या पहिली गोष्ट काय आहे की इथे मीटर दिलेलं आहे आणि इथे किलोमीटर दिलेलं आहे. मग आता आधी आपल्याला काय करणार करावं लागणार आहे, हे जे किलोमीटर आहे त्याचं काय करावं लागणार आहे, मीटरमध्ये ते आधी आपल्याला बदलून घ्यावे लागणार आहे. कारण एकक जे असतं ते कसं समान त्याची हे असावी लागतात, एकक समान याच्यात असतात. मीटर तर मीटर किंवा किलोमीटर तर किलोमीटर, हे असं असं केलं केल्यानंतरच आपल्याला व्यवस्थित सोडवता येऊ शकतं. मग आता इथे आपण काय केले, चाकाचा परिघ म्हणजेच चाक म्हणजे कसं असतं, वर्तुळाकार चाक असतं. मग व वर्तुळाच्या परिघाचं सूत्र आपल्याला माहीत आहे, म्हणजे आणि तो चाकाचा परिघ म्हणजे काय आहे, चाकाचा एक फेरा आहे, म्हणजे एका फेऱ्यामध्ये तो किती अंतर जातो, तर असे किती फेरे जात होतात म्हणजे त्याच्यामध्ये तो तितकं अंतर जाईल असं आपल्याला ते त्यांनी विचारले. मग आता त्रिज्या जर पॉईंट पस्तीस मीटर आहे तर व्यास किती असणार आहे, पॉईंट सत्तर मीटर असणार आहे. मग आता इथे परिघाचं सूत्र काय आहे, सरकमफरन्स बरोबर पाय डी. मग त्यात किमती ठेवल्या आपल्याला उत्तर मिळतं दोन पॉईंट दोन मीटर परिघ मिळतो चाकाचा. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे बावीस किलोमीटर जे आहेत ते मीटरमध्ये कन्वर्ट करून घ्यायचे. मग त्याला हजारनी आपण गुणले, मग ते बावीसशे मीटर झाले. मग आता इथे या दोन पॉईंट दोन मीटरला जर आपल्याला बावीस करायचं असेल तर त्याला आपल्याला काय करावं लागणार आहे, म्हणजे हे हा जो पॉईंट आहे तो जर आपल्याला काढायचा असेल तर त्याला आपल्याला काय करावं लागेल, दहाने गुणावं लागेल. म्हणजे ते काय होणार आहे, इकडे सरकणार आहे एक घर, म्हणून दहाने गुणलं आणि बावीसशे सॉरी बावीस हजार गुणिले दहा केल्यावरती आपल्याला हे दोन लाख वीस हजार असं म्हणजे हे मिळतं. म्हणजे बावीस आणि पुढे चार शून्य असं आपल्याला मिळतं. मग आता चाकाचे एकूण फेरे म्हणजे आपल्याला त्याचं सूत्र काय, अंतरछेद चाकाचा परीघ. आता अंतर अंतर किती गेलेलं आहे ते इतकं गेलेलं आहे आणि चाकाचा परीघ आपल्याला इथे मिळालेला आहे तो बावीस. मग त्यांचा जेव्हा आपण भागाकार करतो तेव्हा आपल्याला काय मिळतं, दहा हजार. म्हणजे असे चा चाकाचे बावीस किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी त्या चाकाचे दहा हजार फेरे झालेले आहेत. म्हणजे इथे पर्याय क्रमांक येतो चार. आता इथे प्रश्न क्रमांक एकोणीस बघा. चौकोन एल एम एन पी हा चक्रीय चौकोन आहे. रेख एल एम हा टी पर्यंत वाढवला आहे. जर मापकोन एल पी एन बरोबर एकशे पाच अंश तर मापकोन एन एम टी बरोबर किती? आता इथे तुम्हाला हा चक्रीय चौकोन दिसतोय एल एम एन पी. आता यामध्ये त्यांनी काय सांगितले की हा रेख एल एम जो आहे ना तो टीपर्यंत वाढवला. टीपर्यंत म्हणजे काय, तो वर्तुळाच्या बाहेर वाढवलेला आहे हा एल एम. मग आता तो बाहेर वाढवल्यावरती इथे हा एमला हा बाह्य कोन इथे तयार झालेला आहे. हा एम कोन काय तयार झालेला आहे, बाह्य कोन तयार झालेला आहे. तो तयार झालेला आहे एन एम टी, हा बाह्य कोन तयार झाला आहे. मग आता त्यांनी आपल्याला काय विचारले की ह्या एल पी एनचं माप जर एकशे पाच अंश आहे तर ह्या बाह्यकोन एन एम टीचं माप किती असणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात, पूरक असतात. मग आता जर हा एकशे पाच आहे तर हा किती असणार आहे, पंच्याहत्तर असणार आहे. मग हा जर पंच्याहत्तर आहे तर त्याचा हा जो रेषीय जोडीतला कोन आहे तर तो किती असणार आहे, एकशे पाच. म्हणजे ह्या दोघांच्या कोणां ह्या दोन कोणाच्या मापाची बेरीज किती असणार आहे, एकशे ऐंशी अंश असणार आहे. म्हणून मग इथे हा कोन किती, एम एन एम टी कोन किती येणार, एकशे पाच अंशाचा येणार. याप्रमाणे आपण इथे हे उदाहरण सोडवलेलं आहे. म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे दोन. इथे हे उदाहरण तुम्हाला सोडून दाखवलेलं आहे. आता प्रश्न क्रमांक वीस हा शेवटचा प्रश्न आहे, तो आता आपण अभ्यासूया. एक चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनाच्या मापातील फरक छत्तीस अंश आहे. जर त्यापैकी लहान कोन पी असल्यास माप कोन पी बरोबर किती? मग आता त्यांनी काय सांगितले, चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनाच्या मापातील फरक. आता चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात, पूरक असतात, म्हणजे त्यांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश असते.
तर मग आता तो कोन क्यू, आता एक कोन त्यांनी काय सांगितलं आहे, त्यातला फरक किती सांगितला आहे त्यांनी, छत्तीस अंश सांगितला आहे. मग आता आपण पी कोन विचारलं, मग आपण एक दुसरा कोन क्यू असं समजूयात. त्याप्रमाणे एकशे आठ अधिक बहात्तर बरोबर एकशे ऐंशी अंश का असे का घेतले आपण, तर त्यांच्यातला फरक किती आहे, छत्तीस आहे, छत्तीस अंश आहे. मग ह्या दोन संख्यांमधला फरक किती निघतो, छत्तीस अंश निघतो. म्हणून इथे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे इथे मापकोन पीचं कोनचं माप माप किती येतं, बहात्तर अंश, म्हणजे पर्याय क्रमांक एक. आता याबरोबर आपला प्रश्न सराव संच तीन पॉईंट तीन पूर्णपणे यातील उदाहरणे आपण सगळी सोडवलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.